शिवसेना प्रमुखांच्या शेवटच्या सभेला शिवसेना प्रमुखांनी आपल्याला एक संदेश दिला होता की शिवसेना बांधवांनो, मला आपण सत्तेचाळीस वर्ष मला साथ दिलीत, माझ्या मागे माझ्या उद्धवला देखील साथ द्या, अशी हाक शेवटच्या सभेला शिवसेना प्रमुखांनी दिली होती. मी आज निश्चितपणे दाव्याने सांगू शकतो की आज देखील ही सभा शिवसेना प्रमुख पाहत आहेत, आपल्या सगळ्यांना शिवसेना प्रमुख ओरडा पाहत आहेत आणि साहेबांना सांगेन, साहेब, महाराष्ट्रातला शिव सगळा शिवसैनिक हा उद्धवजींच्या पाठीशी खणखणपणे उभा आहे, खणखणपणे उभा आहे, खणखणपणे उभा आहे. साहेब,
रामदास कदम स्वतः आता आपल्यासोबत आहेत. रामदास कदमजी, काय तुमची आता भूमिका आहे या संदर्भातली?
नाही, माझी भूमिका कालही तीच होती, आजही भूमिका तशीच आहे. मी स्टेटमेंट दिलं याच्या आधी मी मरणार तर शिवसैनिक म्हणूनच मरणार, मी कुठल्याही पक्षात जाणार नाही.
हम्म नाही, तुम्ही आता कोणासोबत आहात?
मी ज्यावेळेला पत्रकार मी
तुम्ही एकनाथ शिंदेसोबत आहात की उद्धव ठाकरेंसोबत?
मी मी आता उद्धव ठाकरेंसोबत आहे, भगव्या झेंड्यासोबतच आहे, शिवसेनेसोबतच आहे.
उद्धव साहेबांनी राष्ट्रवादी सोडावी, आम्ही सगळे मातोश्रीला येतो. मी बोललो एकनाथ शिंदेंजवळ, मी बोललोय गुवाहाटीला असताना, मी प्रचंड प्रयत्न केला, दुर्दैवाने यश आलं नाही. आज सांगतो तुम्हाला, मी आज मी भविष्यात देखील हा प्रयत्न करणार. उद्धवजींना एकाकी राहू देणार नाही, मी प्रयत्न करणार. करू द्या हकालपट्टी माझी.
तर आज दोन जुलै रोजी अजित पवार एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री बनलेत. कोकणातले प्रमुख नेते रामदास कदम यांची शिवसेनेनं हकालपट्टी केली. रामदास कदम सध्या आपल्या सोबत आहेत. रामदास भाई, खूप खूप स्वागत एबीपी माझामध्ये.
खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र. नाही, एक गोष्ट मला प्रथमतः सांगायची आहे आपल्याला, माझी हकालपट्टी करण्याच्या आधी मी राजीनामा दिला नाही.
नमस्कार. हम्म हे हे सगळं वैयक्तिक, फक्त पक्षांतर्गत पातळीवर नाही तर व्यक्तिगत पातळीवर सुद्धा हे फार दुःखद होतं.
उद्धवजींना उद्धवजींना मी बोलवलं मी उद्धवजींना बोलवलं नव्हतं त्यावेळेला, कारण उद्धवजींची तब्येत ठीक नव्हती.
हम्म.
मी हॉस्पिटलला ॲडमिट होतो, मला काय कळत नव्हतं, मी बेशुद्ध होतो. सगळं नाटक आहे, नौटंकी आहे सगळी उद्धव ठाकरेंची. मी मातोश्रीची नस नस ओळखतो. मग त्या रश्मी वहिनी काय आहेत, उद्धवजी काय आहेत, आदित्य काय आहे. मी प्रचंड अस्वस्थ अस्वस्थ आहे, मला झोप येत नाही, झोप येत नाही मला मला
हा दिवस कधी असं वाटलं नव्हतं, कधी वाटलं नव्हतं.
बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती लागणार नाही. आपण सोडा राष्ट्रवादी, आपण सोडा काँग्रेस, त्या वीस लोकांना आम्ही घेऊन येतो. उद्धवजी आपण काय म्हटलात, तुम्ही सुद्धा वीस जण गेट आउट, गेट आउट केलीत, वीस जणांना गेट आउट केलीत, गेट आउट. मग आता खोके बोलायला तुम्हाला लाज वाटत नाही? बाळासाहेबांचा मुलगा खोटा बोलू शकतो? आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काम करत आहे शिंदे साहेब, कारण मी मंत्रिमंडळामध्ये नसेन किंवा मी होम मिनिस्टर नसेन तर मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पहिल्यांदा काम देतोय. दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा, दिशा सालियनचं प्रकरण पहिल्यांदा बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटका द्या, हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतोय. याला आपली अवकात काय, आपण किती बोलतोय, आपण कोण आहोत?